Hi hello family, hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओची, नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली, म्हणजेच नवीन गोष्टीची नवीन सुरुवात झाली असं सुद्धा म्हणता येईल बरं का. तर सर्वांना हॅपी दिवाळी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा सर्वांना हॅपी दिवाळी. तर सर्वात अगोदर तर त्यांना हॅपी दिवाळी जे दिवाळी येण्याच्या अगोदरच माझ्या आयुष्यामध्ये दिव्याचा उजेडा करायचा सोडून देऊन दिव्याचा अंधारा करून गेले, म्हणजेच अंधार करून गेले, त्यांना सुद्धा हॅपी दिवाळी बरं का. तर दिवाळी येण्याच्या अगोदरच त्यांनी त्यांची खरी ओळख दाखवली. दिवाळी येण्याच्या अगोदरच त्यांनी त्यांचे खरे रूप, खरे रंग वगैरे दाखवले. आणि दिवाळी येण्याच्या अगोदरच म्हणजेच दिवा लावण्याच्या अगोदरच, एखादी बत्ती लावायच्या अगोदरच ते बत्ती बुजून गेले, म्हणजेच दिव्याचा अंधारा करून गेले आपल्या आयुष्यामध्ये. तर काही हरकत नाही आहे, म्हणून आपण त्यांना सुद्धा स्पेशली हॅपी दिवाळी म्हणत आहोत. तर मस्त अशी इकडे माझी मॉर्निंग झाली आणि मला तिकडे उठवायचं होतं राजला. आता मॉर्निंग म्हटलं आणि दिवाळी म्हटलं की उठलं की खूप सारे कामं असतातच, ते काय तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा.
लाज काय घालायले? Good morning Laj, good morning Laj. Shri Swami Samarth. झोप झाली? उठा मग, उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. आज मस्त असं राजला उठणं आणि मोती साबण लावून आंघोळ घालायची आहे. मी माझी तयारी करून ठेवली आहे, पण राज ना आज लवकर उठलाच नाही आहे, दिवाळी आहे तरी पण. त्यामुळे आता मी राजला उठवते, मस्त असं उठणं लावणार आहोत आणि फ्रेश फ्रेश आंघोळ करायची बाळाला. चला गुड मॉर्निंग. बोला.
आज गावाला जायचे?
जायचं आपल्याला दिवाळीला गावाला जायचं.
आज आज कोणती तारीख आहे?
कोणती तारीख आहे मग तुम्ही बघा ना आज कॅलेंडरमध्ये कोणती तारीख आहे. उठा ना तुम्ही अगोदर.
20.
20. ओके.
20.
चला चला मस्त मस्त उठा, आवरा, फ्रेश व्हा, छान उठणं लावून आंघोळ करायची आज. चला तिकडे ताट रेडी करून ठेवले. उठला राज? चला मग उठा पटकन. काय बघायला आला आज?
छत्रपती शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज,
आपले छत्रपती शिवाजी महाराज फोटो बघायला त्यांचा.
कसं करायला त्यांना त्याच्या कलायला मुंजला कलायला मुंजला आणि असे झोपून करतात का मुंजला? उठा चला, उठून फ्रेश होऊन मस्त रेडी होऊन छान नवीन ड्रेस घालून करायचं. चला लवकर, चला चला. उठायलाय ना? फ्रेंड उठले असतील मग मला असं सतवत नसतील तुझ्यासारखं.
माझ्या आधी उठत नसतात फ्रेंड.
उठत असतात ना बाळ? उठा तुम्ही पण आवरा चला.
गावाला गेले असं माझे फ्रेंड. गावाला गेले.
हा, तुझ्या आधी उठून फ्रेश होऊन रेडी होऊन गेले असतील गावाला, असं थोडी बसल्यात. मी चालली आता तयारी करायला, चल उठ पटकन. उठला राज. इकडे मस्त असे दिवे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. स्ट्रेट ठेवले होते बरं का मी धुवून. आता राजने कसं पालते करून ठेवलं. काढा आता, सुकलं तसं ठेवायचं नाही ते, व्यवस्थित काढून ते आता दिव्यामध्ये हे वगैरे लावून घ्यायचं. लावू नका कसला काय पण, कसला आहे पण कसला. तर चला मस्त असे दिवे काढून ठेवले, वॉश करून घेतलेत मी. आता थोडेसे ओले आहेत. रातचं चाललेलं आहे उलटं सुलटं करायचं वगैरे. इकडे दिवाळीची दिवेची तयारी चालू आहे. आता आम्हाला त्याच्यामध्ये वाती वगैरे लावायच्यात. खूप छान असं डिझाईन पडते त्याची. तुम्हाला मी दाखवते नेक्स्ट ब्लॉगमध्ये किती छान अशी डिझाईन पडते त्याची. आतमध्ये दिवे लावल्यानंतर त्याच्यामध्ये स्प्रिंग वगैरे लावायचे असतात आणि मग हे दिवे लावायचे असतात. स्प्रिंग लावायचे ना राजमध्ये. उठला उठला झोपेतून ना, आता आणखीन पण झोपेतच आहे, त्याने जास्त बोलत नाही आहे, त्याच्यामुळे मीच बडबड करते.
देवीचं काय लावलं?
दिवा काय सूरज सुगंधी उठणे मस्त असं.
मला
इकडे आपण आता उठणं घेणार आहोत आणि इकडे हे मोती साबण. इकडे माझं आता इकडे राजसाठी अंघोळ घालण्यासाठी ताट रेडी झालेलं आहे. आणि मला बाळ विचारते, मम्मा हे काय आहे, हे काय करणार आहे तू, असं विचारायला लागलंय. आंघोळ घालायची असते ना बाळ तुम्हाला, त्याच्याने उठणं लावून मस्त असं घेतलंय मी इकडे मोती साबण वगैरे सगळं ताट रेडी करून घेतले. छान अशी आता आंघोळ घालू लागली.
मला ही कधीच लावली नाहीस तू.
आता लावायचंय. लहान होते ना तुम्ही तेव्हा, तुम्हाला लक्षात राहत नाही, दरवर्षी सांगावं लागतं ते. लावलं होतं रे बाळ, आपण व्हिडिओ पण काढला होता गेल्या वर्षी, तेव्हा पण लावलं होतं तुला मी.
काय काय काय?
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. हॅपी दिवाळी सर्वांना. तर मस्त असं आज उटणं वगैरे लावून आपण सगळ्यांना आंघोळ वगैरे घालत असतो. तर तसंच इकडे राजसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा मी ताट रेडी करून घेतलेलं आहे. तर मस्त असं मोती साबणाने इकडे आंघोळ करणार आहोत. तर आता राजला रेडी करते अगोदर, त्याचं ब्रश वगैरे झाल्यानंतर लगेच त्याला उटणं वगैरे लावून घेते आणि मस्त मस्त छान असं मोती साबण लावून राजला आंघोळ पण घालून घेऊया. मग फॅमिली उठा उठा, दिवाळी आली, मोती साबण लावून स्नान करायची वेळ आली. तर मस्त असं मोती साबण लावून सगळ्यांनी आंघोळ करा. तर गावाकडची पद्धत म्हटलं तर वाटीमध्ये उटणं वगैरे घेऊन त्यामध्ये जे खोबर तेल आपण केसामध्ये यूज करतो ना, ते घेऊन त्याच्यामध्ये तसं मिक्स करतात. तर कोणी बदामाचं ऑइल वगैरे याच्यामध्ये घेऊन तसंच हे उटणं वगैरे आणि प्लस थोडंसं बेसन पीठ. तर प्रत्येकीकडे वेगवेगळी पद्धतीने हे केलं जातं. तर कोणी थोडंसं बेसन पीठ वगैरे आणि बदामाचं ऑइल त्यामध्ये ॲड करतात. तर तुम्ही तुमच्याकडे कसं करतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हे सगळं काही इथे ऑइल वगैरे मी वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे, जेणेकरून स्किनवर ते व्यवस्थित लावता येईल. तर फॅमिली, पहिल्यांदाच आमच्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा आणि राजचा ब्लॉग पाहत असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्यानंतरचे येणारे नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील.
लावल्यानंतर
नाही.
हां.
तर हे आंघोळ घालायची वेळ होती ती सकाळची मॉर्निंगची लवकरची होती आणि थोडंसं आभाळी वातावरण होतं, त्यामुळे लाईट लावूनसुद्धा रूममध्ये खूप सारा अंधार पडलेला होता.
काय म्हणलं?
आणि राज पण इकडे हॉलमध्ये बसलेला आणि मम्मा मला इथेच लावायचं असतं त्याचा हट्ट चालू होता. तर राजची थोडीशी तब्येत पण ठीक नव्हती, सर्दी खोकला वगैरे त्याला चालूच होतं.
Raj,
Happy Diwali.
Happy Diwali Raj.
Happy Diwali mamma.
सगळ्यांना हॅपी दिवाळी बोला. Happy Diwali family.
Happy Diwali.
Raj इकडे उठणं लावून मस्त असं आंघोळ करत आहे. तर आज आंघोळ घालायची, आता उठणं लावून घेते मी सगळ्या बॉडीला मस्त मस्त झालं मस्त असं काळूला उठणं लावून आता आंघोळ घालायची.
उठलं, लावलं, लावा लाव तुला तुम्हाला. नाही नाही, हात मी उठलं, लावला, उठलं.
मम्मी इकडं दाखवतो.
नाही लावायचं मला, माझ्या डोळ्यात घालून ठेवलंस. मी बसली होती, चल म्हणलं राजला आता आंघोळ करायला, तर राजने घेऊन मलाच लावले परत. बघा कसं गालाला वगैरे लावून टाकलं. मम्मी हे लाव म्हण, गोरं होतं म्हणून आपण स्वतःच म्हणतोय. मम्मी तू दररोज लावून आंघोळ करते का म्हण, तू गोरी कसं काय, मी कसं काय काळा बोलायला. राज काय आहे का सांगा बरं? राज गोर आहे ना? मम्मा काळा आहे. राजची मम्मा काळी आहे ना?
मम्मा नाही, तू सुद्धा हाय, खूप आहे छान.
नाही नाही आहे मी छान.
हाय हाय.
माझ्या डोळ्यात उठणं घातलं बस झालं रे, लावलंच ना गालाला थोडं, पायाला ते. बघा माझ्या डोळ्यामध्ये घालून ठेवलं, गालाला पण लावलं.
हाताला आलं. कुठं हाय?
आवडले डोळ्यात खूप मस्त ना.
अजून लावायचे तुला.
बघा असं चोळलं होतं राजला पण मी. मग चल म्हणलं आंघोळ करायला, तर मला म्हणतो मम्मा मी तुला पण लावतो, तुला कोण लावतं मग? मम्माला बाळ लावत असते, बाळाला मम्मा लावत असते. मग लगेच घेतला, स्टार्टिंगला गालाला लावलाय थोडंसं माझ्या, आणि आता हाताला वगैरे चोळायला लागलाय. ते झालं स्टार्टिंगला. मी आता मस्त आंघोळ घालणारी आहे. थकले मी थोडीशी, कारण लवकर उठली होती आणि खूप सारे काम होते त्याच्यामुळे असं झालं. बस झालं ना राजा, तर लावलं ना, खूप लावलं एका ठिकाणीच.
मम्मा मला आम्हाला.
असं व्हिडिओ झाला. आता मस्त फ्रेश हो राजला, नंतर ऑप्शन वगैरे करून घेऊ आणि मस्त असं लाडू वगैरे जे काय फराळाचं बनवलेलं आहे ना ते पण खायला देऊन टाकू. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू पाहिला तुम्ही, छान असा ब्लॉग झाला, म्हणजे जेवढं होईल तितकं शक्य मी घेतलेलं आहे. तर माझे डोळे पण लाल झालेत, कारण झोप पण नीट नाही आणि तब्येत पण आता दगदग वगैरे थोडीशी होतच असते दिवाळीमध्ये काम वगैरे म्हणलं तर. संपूर्ण वाटी भरून घेतलेलं होतं मी उठणं तर पूर्ण राहिलं आता ते माझ्यावरच फिनिश करून टाकले बरं का. बघा कसा केलाय माझा हात, ओळखायला तर येईल का. <laughs> लाडू द्यायचे ना तुम्हाला मस्त मस्त.
हो.
आमचे उंदीर मामा जेव्हापासून मी किचनमध्ये एकच दिवस झाले बनवून, जेव्हापासून मी किचनमध्ये ठेवलंय ना, सारखा आमचा उंदीर मामा किचनमध्ये जायला लागलाय त्या डब्याला, कारण स्वीट डिश आमच्या अगोदर संपत असतात, कारण फुल फोकस राजचं तिकडे असतं ना म्हणून. कटिंग केले राजने, किती छान दिसायले बघा बाय.
मम्मा, मला वाटलं होतं तसं.
छान आहे, तुला आवडली हे? मला पण आवडली. चला मस्त मस्त लाडू देऊया आता लाजला दिवाळीच्या. <laughs> सॅड झालाय राज, कारण मी त्याला चोळू नको म्हणलं, जास्त लावू नको म्हणलं, तर मग आता काही का करण्या म्हणून मी त्याच्याकडे हात दिलाय आणि मी शांत बसले ब्लॉग घेत तुमच्यासोबत गप्पा मारत. चला बस झाला ना बाय, चला लाडू संपून जातात बघ मग, तुझ्यासारखे उंदीर मामा आहेत किचनमध्ये, त्यांनी खाऊन टाकतात मग.